जय भीम. सगळ्यांना गुड आफ्टरनून, शुभ दुपार. झालं का सगळ्यांचं जेवण? सांगा कमेंट करून. अय्यो, थांब. पिल्लू तर बघ किती भारी दिसते ग. वाव पिल्लू.
मम्मी मम्मी.
हम्म, धर, धर.
हे चांगली बघ. यो. घाल घाल.
अयो, खाते तर बघ.
आणि
Like done, thank you, thank you Anil दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
हॅलो बाय. हॅलो भाई.
नमस्कार नमस्कार.
काय हे हे अनिल खेळत नाही आहे. अनिल मामा नाही आहे ना. एवढी मराठी का म्हणूया. तेव्हा तर पहिल्यांदा मी आलो ताई. लाईक हॅलो भाभीजी, काय नमस्कार.
मग ते आण.
हा हा
इकडे इकडे पिलू, इकडे या.
मला मला नाव घेऊन जय मल्हार.
धर ना, पकड, हे पकड. अय्यो, जसं हे आहे तसं पण होतंय. मी आलो ताई. हो का, धन्यवाद. स्वागत आहे. लाईक केलं आहे. Thank you, thank you Anil दादा, धन्यवाद. जेवण झालं का अनिल दादा तुमचं? कोण कोण व्हिडिओ आपल्या लाईव्हवरती नवीन असेल तर लाईव्हला लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात ते लाईक शेअर करायला विसरू नका. अनिल दादा व्हिडिओ पहा. अनिल दादा व्हिडिओ जाऊन पहा आजचे.
माझी लाईव्ह चालू आहे, बाय ताई. हे बघ.
हम्म. माझी लाईव्ह चालू आहे, बाय ताई. हो का, चालू आहे का? बरं बरं.
चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. कोणी सब केलं नसेल तर सब करा.
व्हिडिओ पाहतो ताई, पाहतो पाहतो.
व्हिडिओ यहाँ तो ताई पाहतो पाहतो ताई. ओके ओके अनिल दादा, thank you. जेवण झाले का ताई? हो झालं झालं. तुमचं झालं का जेवण सांगा.
आप
आपण कुठून?
आपण करते.
रत रत्नागिरी से हूँ मैं भैया जी. जेवण झालं माझं. हो का? बरं बरं. माझी लाईव्ह संपल्यावर मी तुमच्या लाईव्हवरती येते. वीस मिनिटच लाईव्ह घेणार आहे. पिल्लू. तर व्हिडिओ आपल्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्ह लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ सबस्क्राईब, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, लाईक शेअर करा विसरू नका. मराठीमध्ये कमेंट करा, कमेंट मराठीमध्ये टाका. अय्यो पडली.
ही घड्याळ तोडून तोडून टाकणार आहे.
दे घे बाबा, दे इकडे, इकडे दे. जा नेऊन ठेव संपव तिकडं, नेऊन ठेव तिकडं. इकडे इकडं. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सब ताईला सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा विसरू नका. छान छान कमेंट करा. हो. नमस्ते देव बाप्पा, नमस्कार. नमस्कार परी, काय म्हणत आहे ताई? बसले इथं समोर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली आहे ना, मग तिथे बोलते देव बाप्पा नमस्कार.
ते नेऊन ठेव ना पिल्लू तिकडं. हम्म. जाऊ नको इकडे, बाहेर जाऊ नको पिल्लू, बाहेर जाऊ नको. भुबू येतो इकडे या. परी काय म्हण आहे ताई? परी परी मस्ती करते. लाईव्ह वरती कोण नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. कोणी सब केले नसेल तर सब करा, कोण नवीन असेल त्यांनी सपोर्ट करा. इथे खाली इथे बसले बघायला. चला सगळ्यांनी गप्पा मारायची वेळ झाली आहे आपली. चला तर या पटपट.
पटपटी पटपटी.
मी लाईव्ह बंद केली आहे ताई. ओके, हो का? का बरं बंद केली? बंद का केली लाईव्ह? अनिल दादा लाईव्ह बंद का केली? अनिल दादा व्हिडिओ पहा माझ्या आजचे, कसे वाटतात सांगा कमेंट करून. राजू दादानी पाहिले.
नेट संपला गो. हो का? रडायला लागला तर रडतात रडताय का नेट संपलं म्हणून? गप्पा. आणि दादांच्या मोबाईलमध्ये नेट टाक बरं, आहे की नाही? पिल्लू इकडे खाली बस, बस खाली. शंभू मुंग्या आहेत हा शंभू, तिथे मुंग्या आहेत का बघ तिकडे नाही. मला एक सापडली बघ. साईडला बघ तुझ्या तिथं मागे, मागून बघ इकडे ह्या साईडला. दोन किचनच्या बाजूला. असू दे. नेट टाकतो मी आणि बघतो व्हिडिओ ताई. ओके ओके, बरं बरं. नेट टाका आणि व्हिडिओ पहा. आले सिद्धेश दादा. हाय सिद्धेश दादा. हाय मयुरी ताई. हाय सिद्धेश दादा, नमस्कार. स्वागत आहे आपला आपल्या बहिणीच्या लाईव्ह वरती. गप ना, शांत बस. नाही हलवते कशाला? तर आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर, आपल्या व्हिडिओवर, सॉरी, आपल्या लाईव्हवरती नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात लाईक शेअर करायला विसरू नका. लाईव्हला लाईक केले ताई, thank you. ट्रेनमध्ये परत लाईव्ह घेणार आहे. ओके, बरं बरं. गणपती बाप्पा आशीर्वाद देतोय तुम्हाला सगळ्यांना. मला पण हाय बाय करा. हो, हाय अनिल दादा, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि कुणीही वाईट कमेंट करू नका प्लीज. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, व्हिडिओ चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. नवीन बघायला जाणार आहे. हो का? नवीन घर बघायला जाणार आहे ताई. ओके, छान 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 छान. जावा जावा, बेस्ट ऑफ लक. ए आवाज कमी येत आहे ताई. येतोय आवाज, आवाज आहे. इकडं कमी आवाज आहे. आता येतोय का आवाज? सिद्धेश दादा गेलात का लगेच? सिद्धेश दादा गेलात का म्हटलं, बहिणीला अर्ध सोडून. गप ना. उन्हातून जास्त फिरू नका. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. ऊन खूप आहे. अनिल दादा, सिद्धेश दादा बोला. कुठे गायब झालात दोघे पण? लोकांना देवाची मूर्ती नको हवी समोर. अनिल दादा, सिद्धेश दादा, मग जास्त लोक येत नाही. आपण समोर असल्यावरती वाईट कमेंट करायला येतात. देवाच्या समोर कोणी वाईट कमेंट करत नाही. नाही ताई, कमीच आहे आवाज. हो का? आवाज तर फुल आहे अनिल दादा. आवाज फुल आहे. बरोबर ताई. <laughs> मग तेच ना. लोक बघा ना, आता जसं आपण असं ठेवायला लागले गणपतीची मूर्ती, कुठं फ्लॉवर पॉट ठेवायला लागले ना, तर येत नाहीत कोण. त्यांना आपण समोर पाहिजे, लेडीज समोर पाहिजे. म्हणजे वाईट कमेंट करून त्यांचं पोट भरत असतो. देवाची मूर्ती बघून किंवा फ्लॉवर पॉट बघून त्यांचं ही होत नाही. बघितलं का? देवासमोर तर बघते ना मी, सकाळपासून मूर्ती ठेवते तर कोणी नाही येत वाईट कमेंटवाले. लेडीज समोर दिसले की वाईट कमेंट करायला त्यांना हे येतो, जोर येतो. देवाच्या समोर नाही वाईट बोलू शकणार ते. आता बरोबर आवाज येत आहे. ओके. कुठं?
सिद्धेश दादा गेले वाटतं. सिद्धेश दादा गेले. वाईट कमेंट वाल्यांना गणपती बाप्पा वेलीच वाईट. हा ना, देईल फाईट. तेच ना. <laughs> मग ते नाहीये कोण आलं जास्त लाईव्हवर तरी चालेल. वाईट कमेंट करणाऱ्यांना वाईट कमेंट करतात काही लोक. आता बघा चार किंवा पाच किंवा बघतात बघतात येतात बरेच जण, बघतात बघतात तर गणपतीची मूर्ती आहे समोर, परत जातात सगळे. दोघां तिघच जण येतात मग फक्त लाईव्हवर कमेंट करायला, कारण की देवासमोर वाईट कमेंट करणारच नाही ते. आणि देवासमोर करू दे नको करू दे, पाठीमागं पण त्यांना हायच गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. आणि आज गणेश चतुर्थी पण आहे, तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा ना. आज अचानक संभवच्या मनात आलं गणपतीची मूर्ती. काय झालं रे तिथं तिथं झाले अजून. हम्म. ताई बाय. का हो सिद्धेश दादा बाय. थांबा की जरा, तुम्ही कशाला करताय? अनिल दादा नमस्कार. ताई बाय. No bye. Anil आहे सिद्ध दादा, no no bye, no bye, no bye. दादा नमस्कार. किती वेळा किती वेळा नमस्कार, किती वेळा नमस्कार सिद्धेश दादा, किती वेळा नमस्कार. सिद्धेश दादा गणपती बाप्पा नको. सिद्धेश दादा गणपती बाप्पा नको. सिद्धेश दादा आले आपले संग्राम दादा. हाय मॅडम, कसे आहात तुम्ही? हाय मॅडम, कसे आहात तुम्ही? खूप मस्त, तुमच्या आशीर्वाद खूप छान. अनिल दादा नमस्कार. ताई बाय. हो का, हो का सिद्धेश दादा, बरं बरं. असं चालवलंय का आता?
संग्राम दादा, जेवण झालं का तुमचं? बाय ताई, माझी दोन चार ची ट्रेन आहे. हो का? बरं बरं बरं, ओके. तुम्हाला आता पाठवून देतील हे सिद्धेश, आता तुम्हाला ट्रेन पाठवून देणार आहेत. बाय, नमस्कार. बाय, नमस्कार. काय काय सिद्धेश दादा, झालं जेवण? संग्राम दादा, तुम्ही मला बहीण मानता तर तुम्ही मराठीमध्ये कमेंट टाका. संग्राम दादा, तुमचं नाव छान आहे संग्राम, पण तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. तुम्हाला रिक्वेस्ट करते मी. बाय ताई आणि नमस्कार. काय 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 चाललंय तुमचं सिद्धेश दादा? येऊ का तिथं? येऊ? संग्राम दादा, मराठीमध्ये कमेंट टाका संग्राम. ए बाई, त्या कूलरमध्ये काय करतेस? सिद्धेश दादा ना झोप आली वाटतं ताई. हो, झोपेत करतात ते. ताई बाय. दादा, अनिल दादा नमस्कार. ताई बाय. अनिल दादा नमस्कार. असं करतायत, झोप आली वाटतं. ऐकेल सिद्धेश दादा. संग्राम दादा बोलत नाही आपल्याकडे आता जास्त. का हो संग्राम दादा? संग्राम दादा सुरुवातीला चांगले बोलत होतात, आता काय झालं? भगवंत भागवत ऐकायला जायचे आहे ताई, जातो मी आता. हो का संग्राम दादा, येत नाही तुम्ही? काय झालं संग्राम दादा, रुसलात का बहिणीवरती? असं रुसू नका बरं का. ऐका देवा देवा. भगवद्गीता, भगवद्गीता. संग्राम दादा, अनिल दादा, सं सिद्धेश दादा, कुठे गेला तुम्ही? उठ. आता बोला. किती झाले संभव? बंद कर, चल. बंद कर आता, बस झालं.